जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक प्रचाराची रणधुमाळ सुरू आहे. बिडकीन जिल्हा परिषद सर्कल भारतीय जनता पक्षाचे जिल्हा परिषद उमेदवार विजय अंबादास चव्हाण व पंचायत समिती उमेदवार उमेश गुजर व निलजगाव पंचायत समिती उमेदवार आरती राठोड यांच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे 30 जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्याचे मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार भागवत कराड, बिडकीन जिल्हा परिषदेचे विवेक देशपांडे, शहर जिल्हा अध्यक्ष किशोर शितोळे यांची उपस्थिती होती.
भारत माता की वंदे वंदे. आज भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषद बिडकीन सरकारचे उमेदवार विजय अंबादास चव्हाण तसेच उमेश राजू गुजर पंचायत समिती उमेदवार, दुसऱ्या पंचायत समितीच्या उमेदवार आरती लक्ष्मण राठ.
आपल्याला सोडली होती, पण सेनेच्या नेहमीच्या पद्धतीने त्यांनी गद्दारी केली, बंडखोरी केली आणि आपल्या विरुद्ध उमेदवार दिला. पण काळजी करू नका, तुमच्या मागे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत. त्याच्यामुळे आज आपल्या सगळ्यांना माहिती असेल की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवर बिडकीनवर विशेष प्रेम आहे. 10 वर्ष झालं डीएमआयसी होऊन, पण कुठल्या प्रकारचा अँकर प्रोजेक्ट येत नव्हता. बजाज ऑटो नंतर आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठलाही मोठा उद्योग आला नाही. पण मी मंत्री झालो 19 मध्ये, तेव्हापासून देवाभाऊच्या मागे लागलो. देवाभाऊ, मी या शहराचा लहानाचा मोठा झालो, मला वाटते माझं शहर वाढलं पाहिजे. नाशिकला गेलो, पुण्याला गेलो, नागपूरला गेलो की मोठं मोठं वाटायचं ना, आपलं शहर लहान वाटायचं. पण देवाभाऊने आपल्या शहरावर असं प्रेम केलं की जवळजवळ 52,000 कोटीचे उद्योग, टोयोटा किर्लोस्कर असेल, JSW असेल, अथर असेल, लिब्रेझॉल असेल, कॉस्मो असेल, पिरामिड असेल, असे मोठे मोठे उद्योग आपल्या या बिडकीन DMIC मध्ये दिले.